महेश मेमोरियल हॉस्पिटलमध्ये मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हॉस्पिटलच्या वतीने आरोग्यविषयक जनजागृती करण्यात आली. आलेल्या महिलांची हिमोग्लोबिन तपासणी, ब्लड शुगर तपासणी, ई सी जी मोफत करण्यात आली. तर वाण म्हणून या महिलांना डिजिटल थर्मामीटरचे वाटप करण्यात आले. दिवसभरात पाचशे ते साडेपाचशे महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लाव लावली. यावेळी महिलांसाठी विविध खेळाचेही आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे मुस्लिम समाजातील महिला भगिनींनी सुद्धा या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
नमस्कार, मी डॉक्टर गाडेकर मनीषा. सर्वांना प्रथमतः मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचा कार्यक्रम राबवत असते मी. आमच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर गाडेकर आणि मी, डॉक्टर सौ गाडेकर, आम्ही महेश मेमोरियल हॉस्पिटलमध्ये काही ना काही आरोग्यविषयक उपक्रम राबवत असतो. तसंच मकर संक्रांतीच्या निमित्ताने ह्या वर्षी आम्ही हळदी कुंकू वाटपामध्ये मोफत हिमोग्लोबिन तपासणी, पंचावन्नवरील स्त्रियांमध्ये ब्लड शुगर तपासणी, तसेच ई सी जी आणि तसेच मनोरंजनात्मक काही कार्यक्रम ठेवलेले. तर एकदम छान वाटतं. ह्यामध्ये आम्ही वाण म्हणून एक वेगळ्या गोष्टीचा वापर केला की आपण वाण तर वेगवेगळं देतच असतो, वाण तो वाणच असतो, वाणाला महत्त्व असतं संक्रांतीला, पण आम्ही थर्मामीटर म्हणजे ताप मोजण्याचं मशीन, तर ते डिजिटल थर्मामीटर वाटून आम्ही एक आरोग्यविषयक जनजागृती करण्याचा उपक्रम केला. फार छान वाटलं. सगळ्या महिला माझे म्हणजे पेशंट आहेत जे नेहमीचे किंवा नातेसंबंध तयार झालेले आहेत, तर इतके सुंदर उत्साहाने त्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये हळदी कुंकवामध्ये सहभाग घेतला. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद.
महेश मेमोरियल हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुवासिनी महिला जमल्या आहेत. गाडेकर मॅडम यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला असल्यामुळं ह्या महिला इथे जमल्या आहेत. इथे ब्लड टेस्ट फ्रीमध्ये केली मॅडमनी आणि वाण म्हणून थर्मामीटरचा वापर केला. आज काळाची गरज आहे थर्मामीटर म्हणजे. प्रत्येक सुवासिनीच्या घरी लहान मोठी मुलं आहेत, त्यांना ताप वगैरे येतो, वेळेला वेळप्रसंगी त्यांच्याकडं काहीच नसतं. यावेळी काय करायचं, तर मॅडमनी इतका छान उपयोग प्र उपयोग केला थर्मामीटर वापरून. आज प्रत्येक सुवासिनीच्या घरी थर्मामीटर जाईल आणि उद्या त्यांचा उपयोग थर उद्या त्या थर्मामीटरचा उपयोग त्यांच्या लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत होईल. Thank you Gadekar madam हा उपक्रम राबवल्याबद्दल. या उपक्रमासाठी आलेल्या सर्व महिलांचे हार्दिक स्वागत आणि त्यांनी सुवासिनी महिलांसाठी खेळही राबवण्यात आले, त्याबद्दल धन्यवाद.
अन सर्वांना नमस्कार. आज आम्ही सर्व महिला खेळीमेळीच्या वातावरणात तिथं गाडेकर मॅडमनी, जे मनीषा गाडेकर जे डॉक्टर ताई आहेत, यांनी आम्हाला आवर्जून हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला बोलवलं. आमचं रक्त चेकिंग केलं, आम्हाला नाश्ता वगैरे दिला, हळदी कुंकाचे वाण वाटले आणि आमचे छोटे छोटे खेळ घेतले. आम्हाला इतका आनंद वाटला. दरवर्षी त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम हॉस्पिटलमध्ये करतात आणि आम्हाला आवर्जून बोलवतात. ह्यावर्षी त्याहीपेक्षा वेगळा कार्यक्रम घेतला त्यांनी. खेळेवेळेच्या वातावरणात आम्ही सर्व सुवासिनी महिला खूप एन्जॉय केला आणि खूप खूप डॉक्टर ताईंचं धन्यवाद मानतो. आम्हाला खूप मजा आली या कार्यक्रमाला.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी गाडेकर मनीषाताई गाडेकर यांच्या हॉस्पिटलमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. सर्व महिला यामध्ये मोठ्या संख्येने सामील झाल्या. आमच्या सर्व महिलांचा या ठिकाणी वेगवेगळे गेम घेण्यात आले, वाण वाटण्यात आले आणि वाणामध्ये त्यांनी मुख्य म्हणजे थर्मामीटर या वाणाचा उपयोग केला. त्यामुळे आम्ही सर्व महिला खूप खुश आहोत आणि मनीषाताई यांचे खूप खूप आभार. या सर्व महिलांना आवर्जून येथे बोलवल्याबद्दल आणि बचत गटांच्या महिलांना पण प्राधान्य दिल्याबद्दल मनीषाताईंचे खूप आभार. धन्यवाद.